आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
तुमच्याबद्दल आम्ही कौतुकच केलंय. त्याच्या परिवाराला द्या, मात्र परिवारांनी अर्ज करायला सुरुवात करा. समोरच्याला बोलायला जागा नाही ठेवायची, अर्ज दिले नसतील म्हणून. अर्ज द्या, आपले प्रमाणपत्र ताबडतोब निघतील. आणि याला जोडून जर सदोतीस लाख प्रमाणपत्र वाटप झाले तर सगळ्या सोयऱ्यांना उद्यापासून फायदा होईल. त्यासाठी अध्यादेश आवश्यक आहे. भांगे साहेबांना माझी विनंती आहे, तुम्हाला जितके ताकदीने प्रयत्न करता येतील तितके करा. मुख्यमंत्री साहेबांना, दोनही उपमुख्य मुख्यमंत्री साहेबांना सोबत घ्या आणि आमचा सगळ्या सोयऱ्यांचा आदेश अध्यादेश आम्हाला आज संध्याकाळपर्यंत द्या किंवा आज रात्रीच प्रयत्न करा. उद्या आम्हाला अकरा बारा वाजेपर्यंत द्या, मात्र त्यानंतर मग मी आझाद मैदानाकडे जाईल. तुम्हाला आमची लिफ्ट आहे, आमची तुम्हाला साथ आहे, आमचा हेकेखोरपणा नाही. तिथं गेलं तरी आरक्षण घ्यायचं आणि इथून घ्यायचंय, इथूनही उठत नसतो मग मी. आणि आम्ही तिकडे जमिनीवर शेतात बसलो तरी मागणी आमची आरक्षणाची. आम्ही इथं आलो आरक्षण घेण्यासाठीच आलो. मला डाटा पाहिजे, याचा अध्यादेश पाहिजे, केसेसच्या बाबतचं पत्र पाहिजे आणि मोफत शिक्षणाच्या बद्दलचा आणि राखीव जागा ठेवण्याच्या बद्दलचा सुद्धा निर्णय पाहिजे. जो अध्यादेश आपण काढणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा. पंधरा मिनिटात द्यायला लागले ते. हे म्हणते का आता, हे म्हणतात बरं का, मी नाही. मग ते जर अध्यादेश आपल्याला पंधरा मिनिटात देत असले तरी आम्ही आझाद मैदानाला जाणारच आहे. दिलं तरी आझाद मैदानाला जाणार, नाही दिलं तरी जाणार. दिलं तर गुलाल उधळायला जाणार, नाही दिलं तर आमरण उपोषण करायला जाणार. सुट्टी आपल्यापाशी नाही तरी आम्हाला त्याच्यातलं बारकाईने वाचायचंय. याच्यातलं एखादा फक्त शब्द फिब्द हो केला ना, तुम्ही लय बाहेर आवडता, त्यामुळे मला पटकन बाहेर यावं लागतं. मग मग वाचण्यावर देणार असतं मी रात्रंदिवस जागा आहे माय बापा, शपथ सांगतो मी, शब्द फिरता वाच नाही. हा, मला ते वाचितो मी, कोणता काय शब्द बोललाय सचिव याच्यावर ध्यान देतो, चुकीचा शब्द आहे का, याच्यात काना मात्रा हुकला का, माझ्या बापाचं माझ्या बाप बापाच्या पोराचं वाटोळं होईल एक जर काना मात्रा हुकला तर. एवढं लढून आपला उपयोग नाही होणार, म्हणून याच्यावर अभ्यास करायला लागतो, याच्यावर ते वाचायला लागतं. वेळ दिला उलची कुशीर झाला का बाहेर जे दणका चालू होतो दणादण ते हलग्यावाले ते त्यांचा तुमचा तालच चालू होतो. मला वाटतं मला बोलितो का कोण चलावं आपलं बाहेर पाटकून. म्हणजे तुमचा राव विश्वास दाखवतो असा नाही, तुमच्या इतके विश्वास माझ्यावर कोणालाच नाही, कोणावर टाकत नाही तुम्ही, इतका माझ्यावर विश्वास टाकतात. आणि मी बी जीव बी द्यायला तुमच्यासाठी तयार आहे याच कारणाने.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.